हाय गाईज, आज एक खुशखबर आहे बरं का. काय आहे खुशखबर? तर शिवण्याचे आप्पा म्हणजे आप आजोबा, शिवण्याचे आजोबा काय आणायला गेलेत?
गाडी.
गाडी आणायला, शिवण्याला फिरवायला. <laughs> शिवण्याला फिरवायला गाडी आणायला गेल्यात नवीन. कोणती गाडी? कोणती म्हणताय?
ओको ओलो.
गाडी वन नंबर गाडी आणायला गेल्यात.
ओलो. ओलो.
<laughs> तुम्ही म्हणता फोर व्हीलर बिलर तसलं काय नाही बरं का. लुना का नाही गेल्यात?
लुना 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 लोना.
लोना नाही, लुना, लुना गाडी.
लोना बोलतात ग.
कसं आहे माहिती आहे का, आता त्यांचं एवढं वय झालं, हे झालं, पण एकेकाला ना जमत नाही काय काय गोष्टी. आता प्रत्येकाची कुणाची ना कुणाची काय ना काही हे असतं नाही का, कुणाला काय जमतं तर कुणाला काय. आता हे काही टू व्हीलर गाडी आहे इथं, त्यांना नाही चालवता येत. मुलीची गाडी स्कूटी आहे, ते पण नाही चालवत येत, कारण कारण की ते म्हणतात लय आवरत नाही म्हणतात त्यांना गाडी, बरं का. <laughs> ते झालं का. <laughs> आता बारीक लुना घेऊन यायचेत. मी म्हणते ना त्यांना, बघा लोकांच्या बायका गाडीवर कसं फिरून जातात, कुठं पण काय नाही झाल्यावर तुमच्या मागं बोंबलत हिंडावं लागते चालत. असं म्हणल्याबद्दल त्यांनी लोन काय ते म्हणते हप्त्यावर हप्त्यावर गाडी काढायला गेल्यात खास फिरवायला आम्हाला, ह्या आजी नातीला फिरवायला.
लोन लुना.
मी म्हणते ना लोकाचे बघा नवरे कसे गाडीवर फिरवतात, हे लोकाची बराबरी केलीच कशी म्हणून का ही गाडी झेपत नाही ना त्यांना. एकदा बसून बघितलं, एकदा स्टार्टिंग केली की धाड दिवशी पुढं पळवत्यात, असं मग मागचं माणूस पडले मी एकदा, म्हणून मी एकदा बोलले होते. तर आता बघा किती प्रॉब्लेम घरामध्ये, किती अडचणी आहेत पैशाच्या प्रॉब्लेम, दवाखान्याने फार बरबाद झाले, तरी पण त्यांनी हट्ट जिद्द सोडली नाही बरं का. त्यांनी काल परवा बुकिंग केली, आता रात्री दहा वाजता आलं, त्याच नादात आहे बरं का. कामाचं भान नाही, कामावून सुटणार सातला संध्याकाळी, तिकडे जाणार देहूरोड, कुठं तळेगाव गाडी बघायला, चिंचवड, पिंपरी, कुठं कुठं जातात काय माहीत नाही. तीन दिवस झालं फिरत्यात, तर रात्री बुकिंग केली, आता ती गाडी येईन आता दोन तीन दिवसात. दोन तीन दिवसात मी आल्यावर तुम्हाला दाखवते आणि बसून पण दाखवते गाडी चालवत्यात का पाडून देतात बघू आता. तर आज मला एक आनंद म्हणून वाटला, माझ्या नवऱ्याचा अभिमान वाटला की मी जी म्हणले दुसऱ्याचे कसं जातात फिरायला, तसं तरी त्यांनी खास आमच्या आजीनाथासाठी गाडी बुकिंग केली आहे. तर कशी वाटली तुम्हाला खुशखबर नक्की कळवायचा, कमेंट करून सांगायचं की चांगली गोष्ट झाली का कशी झाली खुशखबरी? ऋण काढून सण ह्यालाच म्हणतात बघा. आता काय गाडीची जरूरत नव्हती, होती गाडी पण ती मुलासाठी, ती मुलाची गाडी त्यांना येत नाही. आता गाडीत गाडी काय फरक असते आपल्याला काय माहीत नाही का, तर ती आवरे च चलत नाही, काय झेपत नाही म्हणतात. तर आता ते छोटी गाडी आणायला गेले ते, आता ते बघू फिरून राऊंड मारून मग काय जर असेल चांगली चालत असली तर जायला काय हरकत नाही. आणि दररोज मग जाऊन लांब विलॉग बनवू शकते मी, कुण्या पण लांब ठिकाणी जाऊन चांगल्या स्टँडर्ड जाग्यात जाऊन विलॉग बनवू शकते. तर माझी मनोकामना त्यांनी पूर्ण कर करावी हीच माझी अपेक्षा होती. पण आता एवढ्या तातडीनं करायचं नव्हतं हे, पण आता लय घाईघाईमध्ये त्यांनी निर्णय घेतला आहे. पण एक गोष्टीनं ठीक आहे, जाऊ द्या, ऋण काय आजच्या उद्या फिटून जाईल. माणूस आज आहे आणि उद्या नाही, त्यांची इच्छा पूर्ण कोण करणार? आता तर त्यांना इच्छा आहे की ती तीच गाडी घ्यायची, तीच गाडी सोपी आहे म्हणतात ती गाडी लुना. तर आता ती कोणत्या प्रकारचा लुना आहे ते तुम्हाला दाखवते. मग कशी वाटली आजची खुशखबरी नक्की सांगा. बाय. हां, आणि हो, आणल्यावर तर नारळ फोडणार, पूजा करणार, तर पूजाच्या टायमाला तुम्ही पण यावं लागते माझ्यासोबत. आनंदाचा दिवस होईल माझ्यासाठी ते. तर तुम्ही येऊ शकता दोन मिनटासाठी माझ्यासोबत पूजेसाठी, बाकी काय नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मला. मला तर मन भरून आले बरं का, उगाच त्यांच्या पुढं म्हणते नका आणू, पण बरं वाटते, छान छान गोष्टी वाटतात की मला माझा नवरा माझ्यासाठी काहीतरी काय केलं नाही बरं का इतके दिवस, पण त्यांनी आत्ता गाडी घेऊन यायचं ठरवले, तर मी गाडीवर जाऊन बसून फिरू शकते, व्हिडिओ काढू शकते लांब लांब जाऊन. काय रे बाळा, आ काय पाहिजे?
माझ्या पप्पाला फोन.
बाय बाय नक्की कळवा.